आमच्या पाटणमध्ये चाललंय तरी काय? येथील राजकारण्यांनी मांडलेला स्वार्थी खेळ पाहून आमचीच आम्हाला लाज वाटू लागली. अशा प्रकारच्या खेदजनक आणि तितक्याच संतप्त प्रतिक्रिया शुक्रवारी पाटणवासियांच्या तोंडून ऐकायला मिळाल्या. पाटण तालुक्यात रस्त्यांची झालेली चाळण, विकास कामांच्या नावावर सुरू असलेला खेळखंडोबा, भ्रष्टाचार तसेच आजपर्यंत न झालेल्या विकास कामांचे गावोगावी फ्लेक्स लावून तालुक्याचे आमदार तथा पालकमंत्री shambhuraj desai यांनी केलेला खोटारडेपणा या विरोधात shivsena ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख harshad kadam यांच्या नेतृत्वाखाली पाटणमध्ये जन आक्रोश मोर मोर्चाचे आयोजन केले होते. त्याचवेळी या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून shivsena शिंदे गटासह देसाई गटाच्या कार्यकर्त्यांनी दुसरा मोर्चा काढला. दोन्ही गट कराड चिपळूण मार्गावर आमने सामने आल्याने तणावाची स्थिती निर्माण झाली होती. या मार्गावरील मार्गावरील वाहतूक तब्बल दोन तास ठप्प झाल्याने वाहनचालक तसेच नागरिक त्रस्त झाले होते. हा राजकीय तमाशा पाहून पाटणवासीय मात्र प्रचंड संतापल्याचे चित्र पाहायला मिळाले.
एका वेळेला दोन मोर्चाला परमिशन दिली कशी?
अहो ह्योच तर चाललंय ना सगळा दबावाचा खेळ, तमाशा ह्योच चाललाय, बोलायचं नाही कुणी. बोगलाय आली हे आला आता तर
मी घेतलं.
तुम्ही केलेल्या कामांसाठी आम्ही बोलायचं पण नाही. संविधानानं हक्क दिला ना आम्हाला.
बा- जरा बाजूला या तुम्ही पाटील साहेब. बोला तुम्ही, तुम्ही बोला,
चालले इथं पुढं मुख्यमंत्री येतात म्हणून मला पट्टी जाऊन बघून या तुम्ही.
बोला तुम्ही.
मी तुम्हाला विनंती करतो की आजचे सुद्धा तुम्ही फोटोग्राफ काढा. रस्त्याची मलमपट्टी फक्त मुख्यमंत्री येणार म्हणून चालल्या. कुठली पद्धत आहे कामाची? एका पण तालुक्यातल्या कामावरती बोर्ड आहे का पूर्णत्वाचा? हे जे पूर्ण जे फलक पूर्ण होत्यात की अंदाजपत्रकाचा एक तरी बोर्ड आहे का दाखवा. काय विचारलं तर काय पोटात दुखायचं कारण एवढं? उत्तर द्या ना पालकमंत्री, तुम्ही तुम्ही मोठ्या मनाने उत्तर द्या आम्हाला, आमची अपेक्षा आहे. तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय ना, बोला ना आमच्या बरोबर. भीताय का आम्हाला? हे असला दबावाला भीक घालत नाही आम्ही.
मुळात पाटण तालुक्यातील ह्या घाणेरड्या राजकारणामुळे आज सर्वसामान्य जनतेला त्रास होतोय. कराड चिपळूण रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. आता
आमचं काय वैयक्तिक harshad kadamची मागणी नाही, तालुक्यातल्या सगळ्या लोकांची मागणी मी तुमच्यापर्यंत घेऊन यायला लागलोय. मग आम्ही विचारायचं नाही, चुकलं काय आमचं? एवढं दडपशाही करायचं कारण काय?
लोकशाहीनं सगळ्यांनी बघितलं ना. आमच्या तालुक्यानं श्रीनिवास पाटील बघितले राज्यपाल झालेले, आमच्या तालुक्यानं पृथ्वीराज चव्हाण बघितले मुख्यमंत्री झालेले, आमच्या तालुक्यानं लोकनेते बघितले मोठे झालेले, आमच्या तालुक्यानं विक्रमसिंह पाटणकर दादा बघितले मोठे झालेले. अशी पद्धत होती का कधी? होती का कधी? काय पद्धत आहे? पालकमंत्री म्हणून तुम्हाला विचारायचं नाही का आम्ही? तुम्ही उत्तर द्या, तुम्ही बोला ना आमच्या बरोबर. उपोषणाला मनसे बसली, तुम्ही समोर निघून जाता, तुम्ही बघत नाहीत नाही. लोकांना काय वाईट टाकलंय का? काय चाललंय काय तालुक्यामध्ये? आमचे सरळ सोपे साधे प्रश्न आहेत. निवेदन देत होतो, पुरावे देत होतो, चौकशी करा, सत्य आलं समोर ठीक आहे, चुकीचं असलं आबरू नुकसान टोका नाही तर भेटायला का आम्हाला तयार आहे ना आम्ही. बाळासाहेबांची shivsena काय खोटं बोलणार नाही, पुराव्यानिशी बोलणार. पण मग तुम्ही जर विचारला तर घेणार नाही, ही काय पद्धत आहे पण सांगा. आमचा मोर्चा निघतो, आमचं स्पष्ट म्हणणं आहे पोलीस प्रशासन आमचा हातबल आहे, मला त्यांची हातबलता दिसत्या, त्यांची काही चूक नाही, आमचा त्यांच्याबद्दल रोष नाही, आम्हाला माहित आहे. पण हे मागणं याचं दमदाटी अरेराव्या करायच्या, हो हा ओल्ला करायचा, ही काय पद्धत आहे? तुम्ही केलं नव्हतं का मागच्या सत्तेच्या काळामध्ये? तुम्ही काय काय केलं होतं? तुम्ही प्रश्न विचारले नव्हते? तुम्ही मोर्चे काढले नव्हते? मग आता अधिकार भांडणं मोर्चे काढले तर बिघडलं काय? तुम्ही सांगा ना आम्हाला. तुम्ही एकदा समोर समोर बसा ना मग.
हर्षद दादा आगे बढ़ो, हर्षद दादा आगे बढ़ो.
देशाचे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब परवा या रस्त्यावरनं गेले, त्यांनी ट्विट केलं त्या रस्त्याचं. मग देशाचे नेते आहेत ते, जर त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे कुणीच काय बोलायचं नाही का? काय प्रकार चाललाय हा? आता आम्ही मोर्चा जर संवैधानिक पद्धतीनं परमिशन घेऊन डिपार्टमेंटची त्यांच्या सहकार्यानं जर आम्ही आमच्या शांततेच्या मोर्चात चालू असू आणि तुम्ही जर मागणं उरला, फलक खाली घ्या, माईक तोडला गाडीचा, मग आम्ही उद्या त्यात उतरलो तर आम्हाला तालुक्याचं वातावरण खराब करायचं नाही.
आता थांबवलंय कशाला मोर्चा तुमच्या इथं?
आमच्या गाड्या लोकांच्या अडवल्या गेल्यात मागं, दोन्ही साईडने ट्रॅफिक बंद आहे. ही एवढी दिसतात, ही दोन चार गावातली लोक आहेत, प्रचंड मोठ्या संख्येने लोक आली होती, त्यांच्या हू हल्ल्याने लोक पांगली.
तालुक्यातून किती लोक आलेत तुमचे?
तालुक्यातनं कमीत कमी दोन हजार लोक शिवसैनिक आणि सगळ्या सगळ्या जाती जमातीचे लोक या ह्यासाठी आलेत. दोन हजारच्या आसपास लोकांचं नियोजन आमचं होतं. आम्ही ते तसं पोलीस प्रशासनाला लेखी कळवलं होतं की एवढी एवढी आमची लोक येणार आहेत म्हणून. आता ही गडबड झाल्यानंतर तिकडे मागा मोर्चा अडवला गेला, ट्रॅफिक अडवलं गेलं, इकडं ट्रॅफिक अडवलं गेलं. कशासाठी चाललंय? आम्ही जे विचारतो त्याची उत्तर द्या, खरं खोटं काय ते ठरवलं ना प्रशासन. एका सुद्धा अधिकार एका सुद्धा अधिकाऱ्याच्या ढेंगात दम राहिला नाही की तिथं जायचं आणि कामाची क्वालिटी कंट्रोल करायची. का नाही करत? कोण तुम्हाला नाही म्हटलंय? उद्या सीएम साहेब येणार म्हणून तुम्ही सगळी मलमपट्टी करायला लागलाय. त्यांना सुद्धा हे फोटो पाठवा, आज व्हिडिओ पाठवा की हे तालुक्यात चाललंय, इथं डांबर टाकायचं इथं हे करायचं.
आमचाच पैसा आहे ना, आमचाच पैसा आहे ना.
बरोबर.
मग आम्ही जात पक्षभिक्ष काही बघत नाही. तुम्ही आम्ही तुम्हाला पण चांगलं म्हणायचो, आम्हीच निवडून दिलेलं आहे, आम्ही शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तुमचं काम चांगलं होतं म्हणून निवडून दिलेलं आहे. पालकमंत्री या जिल्ह्याला बरे बरे लागून गेले ना, सगळेच होते, मोठे मोठे नाव नावं होऊन गेली, तालुक्यातले होऊन गेले. कधी आम्ही सत्तेचं इतकं वकूफ बघितलं नाही. कोण तर मोडणार तर आम्ही अजिबात नाही. तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. आम्ही आम्ही मोडणार पण आम्ही वाकणार नाही. तुम्ही काही करा.
हर्षद दादा आगे बढ़ो.
आमचा विषय आमच्या तालुक्यातली कामं आहेत. कुणाचं वैयक्तिक ह्यात एकाही शिवसैनिकाचं दाखवा, स्वतःची चटणी भाकरी खाऊन आलेला शिवसैनिक आहे. कोणी याच्या येतात, कोणी सत्तेच्या लालसेपोटी नाही, उद्या काय मिळेल म्हणून नाही, काय नाही. साधारण सोपा प्रश्न होता की रस्त्याचे कामं निकृष्ट झालेत, तालुक्यात झालेला शंभर टक्के रस्ता त्यातले नव्वद टक्के कामं निकृष्ट आहेत असा आमचा आरोप आहे. खोटा असेल सिद्ध करा. आम्ही जाहीर असंच उभं राहून जाहीर स्टेजवरती माफी मागणार, तेवढं मोठं मन पण आमचं आहे. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय आणि बाळासाहेबांच्या विचारानं घडलो असलो तरी आता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा संयमी शिवसैनिक आहे, म्हणून हे तुम्हाला सगळं संयमानं दिसतंय. नाही तर एका मिनिटात उलटं फिरलो असतो का नाही तर आम्हाला पण कालवा करता येतो, पण आम्हाला करायचं
रवी पाटील आगे बढ़ो. रवी पाटील आगे बढ़ो.
आम्हाला कालवा करायचा नाही, आम्हाला प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. जी आले त्यांना सुद्धा आमचं विचार नाही. तुम्ही केलेली कामं असतील, तुमच्या नेतृत्वामध्ये झाली कामं असतील, तुम्ही त्याला उत्तर द्या ना. आपण वन टू वन बोलू ना. हे असं करून काय नाही, बा थोड्या पंधरा दिवसात आचारसंहिता लागल्यानंतर जनता समोर येणारच आहे, सगळं जनतेच्या पटलावर जाणार आहे. पण ही परिस्थिती ही जर सत्तेची पद्धत असेल तर पुन्हा ही सत्ता दिसणार नाही तालुक्यात, एवढं पण तुम्हाला या माध्यमातून सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. वंदनीय shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्रातील सर्व तमाम बांधवांना नम्र विनंती, महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आपण महाराष्ट्रातील तमाम बांधवांना मी का बोललो, या महाराष्ट्रामध्ये पाटण तालुका आहे, या पाटण तालुक्यामध्ये लोकशाहीच्या मार्गाने मोर्चा काढत असताना या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या कार्यकर्त्यांनी
कॉन्ट्रॅक्टर म्हणा.
ठेकेदार जायचं सगळं कॉन्ट्रॅक्टदारच म्हणा, हा ठेकेदार म्हणा.
त्यांनी आमचा मोर्चा
मलिदा गँग.
चालू झाला. आमच्या ताळे विभागातील, चापळ विभागातील लोकांच्या गाड्या, देगोडी विभागातील, कुंभारगाव विभागातील गाड्या रस्त्यातच अडवण्यात आल्या आणि लोकांना थांबवण्यात आलेलं आहे. कोयना विभागातील काही गाड्या, मोरगी विभागातील काही गाड्या ग्राउंडावरती अडवल्या. सुपणे जिल्हा परिषद गटातील याही गाड्या अडवण्यात आल्या. हे राज्य शिवाजी महाराजांच्या काळातलं स्वराज्य आहे का? हुकुमशाही पद्धतीनं चाललेला कारभार उघड्या डोळ्याने आपण बघत आहोत. आजपर्यंत तालुक्यामध्ये अनेक तालुक्यातील जनतेने सरकार बघितली. सन्माननीय विक्रमसिंह पाटणकरांचा मला खास करून उल्लेख करावाच लागेल. एक सुसंस्कृत नेतृत्व कसं असावं हे पाटण तालुक्याला विक्रमसिंह पाटणकरांनी करून दाखवलं, कारण त्यांच्या सत्तेच्या काळात कुठलाही मोर्चा निघाला तर त्यांनी मोर्चा मोडीत काढलेला नाही. ही तालुक्यातील जनता आहे, तालुक्याच्या प्रश्नासाठी लोक रस्त्यावर येत असतात, ती सदनशील मार्गाने मोर्चा काढत असतात. त्यांनी आजपर्यंत पंचवीस वर्षाच्या काळात कधी अशा पद्धतीचा प्रकार त्यांनी घडून आणला नाही. दुर्दैवाची बाब, जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तुमच्या आदेशाशिवाय ही लोक रस्त्यावरती आलेली नाहीत. ही लोकशाही आहे. विकास केलेला आहात तुम्ही, लोक तुम्हाला मतदान करतील. तुम्ही जरूर तालुक्यात पैसा आणला असेल, पण तो पैसा आणला तुम्ही तुमच्या कॉन्ट्रॅक्टदारासाठी आणलेला, जनतेसाठी आलेला पैसा कशा पद्धतीचा तुम्ही विल्हेवाट लावता ते लोक डोळ्याने बघतात. पोलीस प्रशासनाला धाक दाखवून, आणि ही लोकशाही का हुकुमशाही? ब्रिटिशांचा काळ जडबरो वाटायला लागला. ब्रिटिश असेच करायचे, स्वातंत्र्यासाठी लोक आंदोलन करायची आणि ह्या आंदोलनाला अशा पद्धतीने मोडीत करायचं काम ब्रिटिशांनी केलेलं आहे. तुम्ही म्हणजे ब्रिटिश ना, सर्वसामान्य लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे आणि या शिवसैनिकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. तालुक्यातील झालेला भ्रष्टाचार आम्ही सदनशील मार्गाने सन्माननीय जिल्हाप्रमुख हर्षदजी कदम यांच्या माध्यमातून जन आक्रोश मोर्चा आयोजित केला. मग तुमची याच्यात का बदनामी का झाली असं वाटतंय? तुम्ही जर शंभर टक्के जर कामं चांगली केलेली असतील तर तुमची बदनामी करायचा काही अधिकार आम्हाला नाही. आम्ही तर म्हणतो जे खरं आहे ते कधी लपत नसतं. तुम्ही लपवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते लपत नसतं, उघड्या डोळ्याने जनता बघत असते. तुम्ही फरशीपुलाची कामं केली असतील, रस्त्याची कामं केली असतील, गेले दहा वर्ष कराड चिपळूण रस्ता हा चालू आहे, अनेक वेळा त्याच्यावरती मलिदा टाकला आणि आज तुमचे मुख्यमंत्री एकोणतीस तारखेला येणार आहेत, तर त्याच्यासाठी चिखलामध्ये चिखल तुम्ही करतात.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना नमन करतो. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मी एक शिवसैनिक म्हणून आज तुमच्या समोर उभा आहे. जी लोक ऐकतायत, जी बघतायत आणि प्रसार माध्यमांच्या माध्यमातून जी काही लोक बाहेर तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ऐकतायत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो. गेल्या पंधरा दिवसापूर्वी आम्ही या जनाक्रोश मोर्चाची घोषणा केली की आम्ही मोर्चा काढतोय. हा मोर्चा काय हर्षद कदमला काही कमी पडलंय, सुरेश पाटलांना आमच्या तालुका प्रमुखांना काही कमी पडलंय, आमचे रवींद्र पाटील आप्पा असतील, सचिन आत्रे असेल, सगळे आमचे पदाधिकारी असतील, यांच्या घरात काही कमी पडलंय म्हणून हा मोर्चा आम्ही काढला नाही. तर पाटण तालुक्यातील जनतेने जे काही लोकप्रतिनिधी निवडून दिले आणि त्यांच्या माध्यमातून ते मंत्रिपदाच्या माध्यमातून जी काही कामं तालुक्यात चालू आहेत ती कामं निकृष्ट झाली म्हणून आम्ही जनाक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. पंधरा दिवसापूर्वी आम्ही हे आयोजन केलं. आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, महसूल प्रशासनाला निवेदन दिलं की असं असं आम्ही सत्तावीस तारखेला करणार आहे. पण गेली दोन दिवस सर्व आमच्या शिवसैनिकांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालू झाला की मोर्चात असं होणार आहे, तसं होणार आहे, आणि काही थोडी हुल्लडबाजी करायचा प्रयत्न हा झालाच, माणसं पांगवण्याचा प्रयत्न झाला, ग्रामीण भागातली डोंगरातली माणसं अडवण्याचा प्रयत्न झाला, गाड्या थांबवण्याचा प्रयत्न झाला. माझा एक सरळ सवाल आहे, घुमून फिरवून विचारायचं काम नाही. बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांच्या पगडीत तयार झालेला मी एक जिल्हा प्रमुख आहे. पालकमंत्र्यांना जर ह्या गोष्टींचं वाईट वाटतंय तर तुम्ही समोर उत्तर द्या ना. निवेदन जे आम्ही तयार केलेलं आहे, पाचशे कामं तालुक्यात असतील, पण फक्त पाचच कामं निवेदनावरती पुराव्यासहित आणलेली आहेत. पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा पालक असतो. पालकाला जर जनतेने प्रश्न विचारायचे तर विचारायचे कुणाला, याचं तरी उत्तर आम्हाला कळू द्या की तुम्ही प्रश्न मला विचारूच नका.
पाच वर्षापूर्वी आदरणीय पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री झाले. त्या पहिल्या सत्तेच्या काळामध्ये आपण मंत्री झालात त्यांच्या आशीर्वादानं. हो, त्यांच्या आशीर्वादानं. आता पण जे काही सत्तेचा सारीपाट आपल्या भोवती आहे तो पण त्यांच्याच आशीर्वादानं आहे. अडीच वर्षापूर्वी आपण कॅबिनेट मिनिस्टर झाला, तालुक्याला आनंद झाला असेल. तर त्याच्यानंतर तालुक्यामध्ये काय काय झालं याच्या बाबतीत आपण काय विचार करणार आहात की नाही? असेल आपल्या मागे जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा व्याप, पण जिल्ह्यामध्ये पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, या दोन दिवशी कितीतरी लोकांनी सातारमध्ये किंवा इथे आंदोलन करण्याचा, आत्मदहन करण्याचा कितीतरी प्रयत्न केलेली उदाहरणं आपल्या समोर आहेत. हे मागच्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये इतरत्र झालेल्या किती पालकमंत्र्यांच्या समोर असं कधीच घडलेलं नाही. किती लोकांची निवेदन आपण स्वीकारली? मला जाहीर प्रश्न आहे की आपण या सगळ्यांमध्ये आपण किती लोकांची निवेदन स्वीकारली? का आपल्याला वाईट वाटतं की आपल्याला प्रश्न विचारले की आपल्याला आपला पारा चढतो, आपण लोकांना दाबण्याचा प्रयत्न करता? काय चुकीचं आहे? आपण केलं असेल तर खरं, नसेल तर खोटं, इतकी सारी बाब आहे. तुम्ही जर दबावाचं राजकारण करण्याचा प्रयत्न कराल तर शिवसैनिक आयुष्यात कधीही दबावाला भीक घातलेली नाही. गेल्या पंचवीस वर्षात हाच शिवसैनिक, मग हर्षद कदमाची कुटुंबीय असतील, सुरेश पाटील नाना असतील, रवींद्र पाटील अप्पा असतील, सचिन भाऊ वाचरे असतील, इतरत्र तालुक्यात इथं जमलेला प्रमुख उत्तम बापू मगर असतील, सगळे प्रमुख पदाधिकारी असतील, प्रत्येकानं मंत्री महोदय तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासाठी दिवस रात्र काम केलंय. किमान त्याचा आभार राहू द्या, त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. तुम्ही कधी कुणाचे मानलेच नाही तर आमचे काय मानणार? पण तुम्ही हा जो प्रकार आज केला, तुम्ही फार वेगळ्या पद्धतीने पुढचं निवडणूक जाण्याचा प्रयत्न करणार आहात हे आमच्या निदर्शनास आणून दिलं, ते फार बरं झालं. इथनं पुढे shivsena म्हणून आणि shivsena पक्ष म्हणून आम्ही पण त्याच तयारीशी राहू, हे पण आम्ही त्या माध्यमातून सांगतो. तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये किती मोठी नेतृत्व होऊन गेली, नावं घ्यायची झाली तर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा आपल्या तालुक्यातले आहेत, माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील साहेब आपल्या तालुक्यातले आहेत. लोकनेत्यांनंतर पंचवीस वर्ष महाराष्ट्राच्या पटलावरती तालुक्याची धुरा ज्यांनी ठेवली ते विक्रमसिंह पाटणकर दादा आपल्या तालुक्यातले आहेत. जी मोठी लोक आहेत, जी मोठी लोक झालेली आहेत त्यांचं मोठेपण मान्य केलं पाहिजे, आपण मान्य करतो. पण यांनी सत्तेच्या काळामध्ये कधीही इतका दुरुपयोग सत्तेचा केला नाही. सगळे याला साक्षीला आहेत, पत्रकार बांधव आहेत, तालुक्यातली जनता इथं आहे. आम्हा आमचं म्हणणं आहे की आम्ही प्रश्न विचारला तर चुकलो कुठं? तुम्ही आम्हाला सांगायचं होतं की नाही हे तुमचे प्रश्न रास्त आहेत, मी त्या कॉन्ट्रॅक्टरांना बोलवतो आणि त्यांची खरडपट्टी काढतो. इथल्या लोकांना, जमलेल्या लोकांना मी सांगू इच्छितो की पंधरा दिवसापूर्वी प्रेस घेतल्यानंतर आता कमिट्या केल्या गेल्यात गावोगावी फिरण्यासाठी, त्या फलकांवरची कामाने खालची तडजोड होते का नाही बघण्यासाठी.
मग हेच जर तुम्ही अगोदर केलं असतं तर आमचा काय विरोध होता? कामांना तुमच्या आजपर्यंत आम्ही कधी चांगली गोष्ट घडली तर आम्ही कधी विरोध करत नाही. आम्हाला तसं बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची शिकवणच नाही. आम्ही कधीच तसल्या पद्धतीचं राजकारण केलं नाही, करणार सुद्धा नाही. खुल्या दिलाचा आणि मोठ्या मनाचा शिवसैनिक असतो हे पण तुम्हाला जाहीरपणे सांगतो आणि तुम्हाला त्याचा अनुभव आहे. पण आज जो प्रकार घडला हा प्रकार चुकीचा आहे. सत्तेचा सारीपाट बदलत असतो. आज तुमच्याकडे आहे, उद्या आमच्याकडे असेल. एकमेकाचे उट्टे काढून कधीच कुणाचं चांगलं झालेलं नाही. तुम्हाला तालुक्याचा विकास करताना सगळ्या तालुक्याचा करायचा आहे, सहकार्य सगळ्या तालुक्याचं लागणार आहे हे पण सांगतो. पण तुम्हाला एवढं पण सांगतो की येणाऱ्या दोन महिन्यानंतर महाराष्ट्राच्या पटलावरती आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेच मुख्यमंत्री असणार आहेत आणि त्यावेळी सत्तेची तोर आमच्या हातात असणार आहे. हे आमचं तुम्हाला काही चेतावणी नाही, आम्हाला तो आमचं तुम्हाला फक्त हे सांगणं आहे. सत्तेची कामं झाले, सत्तेची कामं झाले, ती चुकीची झालेत का बरोबर झालेत याच्यासाठी हा मोर्चा होता. आता आम्हाला येतं आम्हाला तहसीलदारांकडे पण आता जाण्याची इच्छा राहिलेली नाही. आमची लोक पांगवली गेली, त्याच्यामुळे आम्ही या मोर्चाचा खाली निषेध केलेला आहे. पुन्हा एकदा आम्ही सांगतो, आम्हाला जिथं जिथं अन्याय दिसेल तिथं तिथं इथनं पुढे shivsena ह्याच पद्धतीने जे काही दिवस इलेक्शनच्या अगोदर मिळाले त्यामध्ये shivsena ह्याच पद्धतीने रस्त्यावर उतरून आता तुम्हाला विरोध करायला चालू करणार आहे. तुम्हाला जेवढं दाबता येईल तेवढं दाबा, जेवढं पाय ठेवता येईल तेवढं पाय ठेवा, पण हा शिवसैनिक मोडेल पण वाकणार नाही हे पण या माध्यमातून सांगतो. आणि जमलेला आमचा प्रत्येक शिवसैनिक स्वतःची कष्टाची भाकरी खाऊन इथं आलेला आहे, कुठल्याही अपेक्षेने आलेला नाही. दोन वर्ष झाली या सत्तांतराला, तरीही कुठलीही अपेक्षा न ठेवता माझ्यासोबत जे तालुक्यामध्ये काम करतोय. त्याच्यामुळे इथनं पुढच्या काळामध्ये तुम्ही जर आम्हाला दबावाचं राजकारण केलं तर आमच्याकडनं सुद्धा उलट प्रत्युत्तर मिळेल, एवढंच आम्ही या पद्धतीनं आवाहन करतो. आणि आपला मोर्चा इथं संपलाय असंच मी जाहीर करतो, कारण पुढे जाण्याची कुठली मानसिकता नाही. आपलं निवेदन महसूल प्रशासनानं घेतलं तर ठीक, तालुक्यातली जनता चांगलं वाईट बघायला आता सक्षम झालेली आहे, त्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे आपला मोर्चा इथं जाहीर करतो, संपला असं जाहीर करतो. सगळ्या शिवसैनिकांना
इथे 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 थांबा, इथे थांबा.
अध्यक्ष अध्यक्ष जरा मागव, अध्यक्ष.
फोटो दे.